करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार शुक्रवार, 15 ऑगस्ट 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, स्वातंत्र्य दिन, श्री कृष्ण जयंती. समर्थ म्हणाले, दिवस खरोखरच उत्तमाचा आणि सामर्थ्याचा आहे. स्वातंत्र्य दिन आणि श्रीकृष्ण जयंती एकाच दिवशी, काय सामर्थ्याचा योग आहे, किती पुण्याईचा योग आहे. समर्थ म्हणाले, कृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी, कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन, द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्रीवल्लभा. कारण या पावनभूमीमध्ये हा देह जन्माला आलेला आहे, ज्या मातीतून प्रत्यक्षपणे ज्या भगवंतांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. बघा कसा सुवर्ण योग आहे. ही भूमी पाहायला जर गेलो तर संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि आज योगायोग सुद्धा स्वातंत्र्य दिन, श्रीकृष्ण जन्माष्टमी, भगवान श्रीकृष्णांच्या जन्मोत्सवाचा दिवस. हा सण प्रामुख्याने श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरेतील एका कारागृहात झाला होता. त्यामुळे हा दिवस संपूर्णपणे देशभरात नाही तर जगभरामध्ये उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. किती सामर्थ्य असेल ना भगवान श्रीकृष्ण हे विष्णूचे आठवे अवतार मानले जातात. त्यांचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री झाला होता. आपल्या गावामध्ये बघा मंदिर असतं, देऊळ असतं, आहे की नाही? नक्कीच सर्वजण जमतात.
आज तर पाहायला नक्कीच मिळणार. 12-12 वाजेपर्यंत बघा प्रत्यक्षात आपण तिथे असतो. किती भक्तिभावाने लोक दर्शनासाठी येत असतात. आजच्या दिवशी भक्त कृष्णाच्या बालरूपाची पूजा सुद्धा केली जाते आणि संपूर्णपणे उपवास केला जातो ना. कृष्णाच्या मूर्तीला अभिषेक सुद्धा केला जातो, कारण कृष्णाच्या आवडीचे पदार्थ जसं लोणी, खडीसाखर, पंचामृत म्हणून आपण नैवेद्य दाखवलं जातं. जसं गणपती बाप्पाला आपण मोदक वाहतो तसं श्रीकृष्णाला लोणी, खडीसाखर आणि पंचामृत. कारण जन्माष्टमी हा दिवस भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. श्रीकृष्णांची पूजा केल्याने सुखसमृद्धी आणि यश प्राप्त होत असते. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, पूजा करण्यासाठी धूप, दिवा, नैवेद्य, फुलं यांचा सुद्धा वापर नक्कीच केला जातो ना. आजच्या दिवशी आपल्या मुखातून नक्कीच नामस्मरण असणं खूप गरजेचं आहे. आणि आजचा दिवस सुद्धा सामर्थ्याचा का आहे? कारण त्या दिवशी जर पाहायला गेलो तर स्वातंत्र्य दिन, ज्या देशामध्ये आपला जन्म झालेला आहे त्या प्रथम देशाला नमस्कार आहे. कारण जन्माला आलेलो आहोत, जसं मातृऋण आहे, पितृऋण आहेत. बघा, जन्माला आल्यानंतर आपल्याला आई वडील प्राप्त झालेले आहेत, तसंच देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे. मग खरंच या पावनभूमीमध्ये आपण जन्माला आलो ही खरी समर्थ कृपा आहे. बरोबर की नाही? आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, उत्तमाची गोष्ट आहे. परंतु आपल्या या देहाला स्वातंत्र्य केव्हा प्राप्त होईल? पहावे आपणासी आपण. आपला देह हा संपूर्णपणे जर पाहायला गेलो तर पारतंत्र्यामध्ये अडकलेला आहे, विषय वासनेमध्ये अजून अडकलेला आहे, कामामध्ये, क्रोधामध्ये, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता या अनेक विषयांमध्ये प्रत्यक्षात हा देह अडकलेला आहे. स्वातंत्र्य दिन म्हटलं की दिवस हा उत्तमाचा.
शाळेमध्ये असताना सुद्धा आपण आपल्याला जी वागणूक मिळाली होती, जी शिकवण प्राप्त झाली होती, नवनवीन कपडे आपण बघा इस्त्री करून आपण शाळेमध्ये हजर असायचो. झेंडावंदन असायचा, 7च्या अगोदर आपण हजर असायचो. बघा किती ते उत्तमाचे दिवस होते ना. परंतु आता जर पाहायला गेलो, जसजसं आपण मोठे होत गेलो ना, तसतसं आपण झेंडावंदन चालू आहे तरीसुद्धा आपण अंथरुणातून उठत नाहीये. अहो, आपल्याला ऋण फेडायची आहेत, आपण अजून झोपेत आहोत. बघा प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर जेव्हा शाळेत असताना आपण झेंडावंदन या ठिकाणी बघा हजर असायचो, शाळेमध्ये उपस्थित राहायचो, तेव्हा आई वडील आपल्याला घेऊन यायचे आणि तो दिवस आपण कधीही विसरत नव्हतो. आपल्या खिशावर बघा शर्टाचा खिसा असायचा, त्या खिशावर आपला झेंडा असायचा. किती अभिमान आहे, किती गर्व आहे. फक्त एकच दिवस नसावा हो. आपण बोलताना आपण कधी खोटं बोलायचं नाही. जेव्हा राष्ट्रगीत चालू होतं तेव्हा आपण स्तब्धपणे उभं राहिलं पाहिजे. राष्ट्रगीताचा मान प्रत्यक्षात भारत मातेचा कधीही अपमान होता कामा नये. ज्या प्रकारे का भाग दिलेला आहे, अहो राष्ट्रगीत चालू असताना आपण शाळेमध्ये स्तब्ध असायचो. एकदा सावधान म्हटलं की आपण सावध असायचो. परंतु बघा आता त्याच शाळेजवळून राष्ट्रगीत सुरू असताना आपण तिथे गाडी घेऊन पुढे जातो, थांबत नाही. आपण या देशाचे नागरिक आहोत. हेच तर खरंच बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, हेच आपलं स्वातंत्र्य आहे. परंतु आपण पारतंत्र्यामध्ये अजून अडकलेलो आहोत, अशा दृष्टीने आपण जगत आहोत.
बरोबर की नाही? लहान मुलांकडून, लहान मुलींकडून सुद्धा आपल्याला खूप काही शिकता येतं. परंतु अजूनपर्यंत आपण काय विचार करतो, अरे मी मोठा झालोय, यांच्याकडून काय शिकणार, बरोबर की नाही? परंतु त्यांच्याकडून सुद्धा शिकण्यासारखं आहे. मग नंतर आपल्याला जाणीव होते, आपली मुलं, आपल्या मुली जे काही बोलत होते ते खरं आहे. खरं स्वातंत्र्य आपल्याला प्राप्त झालं पाहिजे. आपणच आपल्या मुलाला, आपणच आपल्या मुलीला चुकीची वागणूक देतो. आपल्या हाताला आपला मुलगा आहे, आपल्या हाताला आपली मुलगी आहे. आणि बघा, प्रत्यक्षपणे आपण मार्केटमध्ये चालत आहोत, तिथे झेंडा पडला होता, मुलाने उचलला, परंतु त्याला माती लागली होती. बाबा बोलले, अरे माती लागली, फेकून दे, आपण नवीन घेऊ. काय विचार डोक्यात आला, माती लागली फेकून दे. आणि पुढे जात असताना त्यांच्या नजरेला तिथे 50 रुपयाची नोट पडली होती आणि ती सुद्धा त्याला माती आणि चिखलेमध्ये पडली होती. त्या मुलाचं, त्या मुलीचं लक्ष नव्हतं. बाबाने त्याला सांगितलं, अरे ते बघ तिथे पैसे पडले, ते उचल आणि घेऊन ये. तेव्हा तीच नोट त्या चिखलातून त्या मुलाने, त्या मुलीने उचलली आणि बाबांकडे दिली. बाबाने ते प्रत्यक्षात खिशात ठेवली आणि पुढे जाऊन त्यावरचा चिखल त्याच पाण्याने, बघा बॉटलमध्ये जे पाणी होतं त्याने धुवून काढले. मुलाने प्रश्न विचारला, मुलीने प्रश्न विचारला, बाबा तिथे बघा प्रत्यक्षात तिथे झेंडा पडला होता, तो सुद्धा चिखलामध्ये होता, तेव्हा मला का नाही उचलून दिलं? आणि आता तर हे पैसे आहेत, मग ते मला का उचलायला लावले? विचार करा, आपणच शिकवण देत असतो. आपण आपल्या देशाचा झेंडा असू दे, बघा कोणाच्या पायदळी किंवा आपल्या पायदळी जाता कामा नये.
आपण या देशाचे नागरिक आहोत, मातृभूमीचे ऋण आहेत, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्या डोक्यावर आहेत. अहो, आपण काही नाही केले तरी चालेल, परंतु वाईट विचार येता कामा नये. खरं पाहता एक संकल्प आपल्या डोक्यामध्ये आला पाहिजे की खरंच स्वातंत्र्य दिन आहे. एक नवं चैतन्य, एक नवीन कल्पना आपल्या डोक्यामध्ये आली पाहिजे की ज्या प्रकारे एक तरी वृक्ष, एक तरी झाड, एक तरी रोप आपल्या दारासोबत, बघा प्रत्यक्ष दाराच्या ठिकाणी, आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या खिडकीमध्ये एखादं छोटंसं रोप लावून वृक्षारोपण आपण साजरा करूया. कारण समर्थांची शिकवण आहे, देशाने माझ्यासाठी काय केलंय हे महत्त्वाचं नाहीये, आपण देशासाठी काय करत आहोत हे पाहणं आवश्यक आहे. म्हणून ज्या प्रकारे आजचा दिवस श्रीकृष्ण जयंती आहे, उत्साहाने साजरी करता आली पाहिजे. स्वातंत्र्य दिन आहे, ज्या प्रकारे कुणाच्याही दडपणाखाली राहायचं नाहीये. समर्थ म्हणाले, विषय वासनेमध्ये अजिबात अडकता कामा नये. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता हे जे विषय वासना आहेत या विषयांना डावलून पुढे जायचं आहे, बरोबर की नाही? म्हणून उत्साहामध्ये स्वातंत्र्य दिन, उत्साहाप्रमाणे प्रत्यक्ष श्रीकृष्ण जयंती आणि उद्याचा दिवस म्हणजे गोपाळकाळा, त्याचासुद्धा समर्थन उत्तमाचा भाग दिलेला आहे. म्हणून आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सामर्थ्याचा आहे. जेवढं आपल्या मुखातून नामस्मरण घडेल तेवढंच बघा प्रत्यक्ष सामर्थ्य प्राप्त नक्कीच होईल. जय जय रघुवीर समर्थ.